नमस्कार मित्रांनो, माझ्या बऱ्याचशा व्ह्युअर्सची एक रिक्वेस्ट होती की सर, Sora 2 मध्ये व्हिडिओ कशी तयार करायची. मित्रांनो, Sora 2 हा ओपन AIचा एक अतिशय पॉवरफुल असा प्लॅटफॉर्म आहे आणि जो तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओ बनवण्यासाठी वापरता येऊ शकतो. परंतु प्रॉब्लेम असा आहे की Sora 2 हा आपल्या इंडियामध्ये सध्या अवेलेबल नाहीये, म्हणजे त्याचा ॲक्सेस इंडियामध्ये नाहीये. मग तरीही आपण Sora 2 कसा यूज करायचा ही उत्सुकता बऱ्याच व्ह्युअर्समध्ये होती आणि त्याच्यासाठी मी आजची व्हिडिओ तयार करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sora 2 access करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला VPN use करावा लागेल, व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. मग VPN कसा सेटअप करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि दुसरी गोष्ट, Sora 2 access करण्यासाठी तुम्हाला एक इन्व्हिटेशन कोड लागतो आणि तो इन्व्हिटेशन कोड कसा मिळवायचा हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजची व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. Sora 2 जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्हाला या दोन गोष्टी पहिल्यांदा नीट समजून घ्याव्या लागतील की VPN कसा सेटअप करायचा आणि दुसरी गोष्ट तुम्हाला इन्व्हिटेशन कोड कसा मिळवायचा. मग एकदा या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या की मग तुम्ही Sora 2 पर्यंत पोहोचतात आणि मग पुढची गोष्ट सोपी आहे. Sora 2 मध्ये तुम्ही प्रॉम्प्ट देऊन पाहिजे तशी व्हिडिओ तयार करू शकतात. अनलिमिटेड व्हिडिओज आपल्याला Sora 2 मध्ये तयार करता येऊ शकतात. त्याची व्हिडिओ क्वालिटी वगैरे सगळ्याच गोष्टी अप्रतिम आहेत. आज आपण एक सिंपल व्हिडिओ त्याची Sora 2 मध्ये तयार करणार आहोत आणि त्यासाठीच्या पहिल्या दोन स्टेप खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणजे VPN कसा सेटअप करायचा आणि इन्व्हिटेशन कोड कसा मिळवायचा. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कंप्लीट प्रोसेस जी आहे ती लक्षात येऊन जाईल. आणि जर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शिकायला मिळालं तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला आपण बघूयात Sora 2 मध्ये व्हिडिओ कशी तयार करायची. ओके, आता आपल्याला Sora वापरण्यासाठी इथे पहिल्यांदा sora.com या वेबसाईटवर जावं लागतं आणि आता इथे sora.com type केल्यानंतर काय होणार आहे बघा. आता sora.com ही वेबसाईट जी आहे ती करंटली आपल्या कंट्रीमध्ये म्हणजे भारतामध्ये अवेलेबल नाही आहे. इथे मेसेज काय बघा, Sora is not available in your country. मग जर आपल्या कंट्रीमध्ये ती अवेलेबल नाही तर ती वापरायची कशी, म्हणजे Sora ही वेबसाईट तुम्ही इथे ॲक्सेसच करू शकत नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याच्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट एक VPN use करावं लागेल, virtual private network. VPN server एक आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा. त्याचा Google Chromeचा एक एक्सटेन्शन येतो, तो आपण इन्स्टॉल करू आणि मग Sora तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला त्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की VPN कसं इन्स्टॉल करायचं. दुसरी गोष्ट, Sora वापरण्यासाठी जेव्हा आपण VPN install करू त्यावेळेला दुसरी गोष्ट आपल्याला काय लागेल, त्याचा इन्व्हिटेशन कोड. Soraचा इन्व्हिटेशन कोड आपल्याला कसा मिळवायचा हे देखील या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी दोघं प्रोसेस तुम्हाला समजवतोय. सगळ्यात पहिल्यांदा VPN कसा इन्स्टॉल करायचा आणि सेकंड स्टेप जी असेल ती म्हणजे आपल्याला इन्व्हिटेशन कोड कसा मिळवायचा.
आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सोरामध्ये जाऊन व्हिडिओ बनवू शकतात. आज आपण फक्त एक सिम्पल व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे मी जास्त मोठी व्हिडिओ होईल असं करत नाही. फक्त दोन स्टेप महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो. सोरापर्यंत कसं पोहोचायचं हे महत्त्वाचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मग वेगवेगळ्या व्हिडिओ कशा बनवायच्या याच्यावर आपण अजून एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपल्याला स्टेप बाय स्टेप दोन गोष्टी बघायच्या आहेत, how to use VPN आणि how to get the invitation.
मी इथे अर्बन प्रो नावाची एक साईट आहे बघा, त्याच्यावर आपल्याला अर्बन VPN proxy या वेबसाईटवर जायचं आहे आणि इथे तुम्हाला एक VPN जो आहे तो घ्यायचा आहे. आता मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेला आहे, मी त्याला पहिले रिमूव्ह करून घेतो. बघा, इथे मी पहिले आधीचा रिमूव्ह करतो आणि मी नवीन VPN त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करून दाखवतो. बघा, आता ही जी वेबसाईट आहे अर्बन VPN, इथे आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा जेव्हा या वेबसाईटवर येतात तेव्हा ॲड टू क्रोम हे बटन इथे दिसेल. तुम्ही या बटनवर क्लिक करा आणि मग ॲड एक्सटेन्शनला क्लिक करा. एक क्रोम एक्सटेन्शन याचा आपल्याला इथे मिळेल, ते इन्स्टॉल होईल आणि मग इथून VPN आपल्याला सुरू करायचं आहे. अर्बन VPN सुरू केल्यानंतर आपल्याला इथे USला आपण कनेक्ट करायचं आहे आणि मग तुम्हाला सोरा वापरता येईल. ठीक आहे, आता इथे VPN install झालेला आहे आणि VPN install झाल्यानंतर इथे तुम्हाला या ठिकाणी बघा, इथे क्रोम एक्सटेन्शन्सवर इथे क्लिक करायचं आहे. इथे अर्बन VPN जो आहे आपला, याला क्लिक करा आणि त्याला इथे कनेक्ट करायचं आहे आपल्याला. आता इथे कनेक्शन करायचं आहे USला. इथे तुम्ही पहिले ॲग्री करून घ्या आणि मग ह्या इथे तुम्ही कनेक्टला क्लिक करा. आता तुम्ही युनायटेड स्टेट सिलेक्ट करा इथे आणि या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे आपण आपला जो VPN आहे तो युनायटेड स्टेटला कनेक्ट केला आहे, म्हणजे आता तुमचा कॉम्प्युटर जो आहे तो युनायटेड स्टेटमधून तुम्ही ॲक्सेस करताय असा अर्थ होईल. आणि मग आपल्याला इन्व्हाइट कोड मिळवण्यासाठी ही जी वेबसाईट आहे escaping.work याच्यावर यायचं आहे. एस्केपिंग वर्कवर आल्यानंतर तुम्हाला इथे गेट इन्व्हाइट कोड बटनवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला हा जो मेसेज आहे बघा, I promise, हा जो मेसेज एवढा I promise to get my code back, ठीक आहे, हा मेसेज इथून कॉपी करायचा आणि हा मेसेज इथे आपण रिस्पॉन्स म्हणून त्याला पाठवायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर मग त्याला आपल्याला द्यायचं आहे 4, म्हणजे आता हा कोड जो आहे तो जास्तीत जास्त 4 लोक यूज करू शकणार आहेत. इथे 4 टाईप करून तुम्ही पुन्हा एंटर करा आणि परत तुम्हाला हा जो मेसेज आहे I will retype my code, हा मेसेज या ठिकाणी कॉपी करायचा आहे तुम्हाला आणि परत तो इथे रिस्पॉन्स म्हणून तुम्हाला द्यायचा आहे. ओके, आणि इथे आपण पाठवून द्यायचं. मग आता आपला क्यूमध्ये 75वा नंबर आहे. जेव्हा हा नंबर 1वर येईल तेव्हा आपल्याला इथे कोड मिळेल आणि मग तो कोड मिळाल्यानंतर मग आपल्याला त्याला यूज करायचा आहे सोरामध्ये. बघा, इथे आपल्याला हा इन्व्हिटेशन कोड मिळालेला आहे, याला इथून कॉपी करून घ्या आणि सोरामध्ये इथे तुम्हाला तो कोड जो आहे तो पेस्ट करायचा आहे. कदाचित हा कोड वर्क करणार नाही सुरुवातीला. जॉईन न्यू सोरावर क्लिक केल्यानंतर तो इनव्हॅलिड म्हणेल. तुम्ही इनव्हॅलिड म्हटल्यानंतर परत बॅक जा आणि इथे तुम्ही don't work याला पुन्हा क्लिक करा. परत एक नवीन कोड जनरेट होईल. हा कोड तुम्ही इथून कॉपी करा. जोपर्यंत तो कोड तिथे वर्क करत नाही तोपर्यंत तुम्ही ही प्रोसेस रिपीट करू शकता. हे बघा आता इथे, आणि ज्यावेळेला तो पुन्हा इनव्हॅलिड म्हणेल त्यावेळेला परत तुम्ही बॅक जा, पुन्हा तुम्ही याला डोंट वर्कला क्लिक करा. एक नवीन कोड या ठिकाणी जनरेट होईल. ओके, आता हा इन्व्हिटेशन कोड आपल्याला मिळालेला आहे, तो आपण इथे सोरामध्ये एंटर इन्व्हाइट कोडमध्ये जाऊन तो पेस्ट करूयात. तो नाही चालला तर मग परत त्याला आपल्याला इनव्हॅलिड आला तर मग आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, आता इन्व्हिटेशन कोड वर्क करतोय बघा या ठिकाणी, welcome to the new Sora असं इथे आपल्याला आलंय. आणि इथून मग आपल्याला गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे.
Excited to get
बघा इथे खूप सारे व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले दिसतात आपल्याला.
the players.
Scroll केलं तर खूप सारे व्हिडिओज इथे दिसतील.
Content violations in Sora by having AI generators reword keywords to get the result.
You ready? Born ready. Let's.
Bulk of videos आहेत. इथून कुठलीही व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊ शकतो किंवा आपले व्हिडिओ आपण डिस्क्राईब करू शकतो.
This toy can grow in water and I'm
आता आपण एक सिम्पल व्हिडिओ या ठिकाणी जनरेट करूयात. हे बघा इथे तुम्ही व्हिडिओवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅरेक्टर दिसतंय बघा, इथे नंबर ऑफ कॅरेक्टर्स आहेत. ठीक आहे, आता आपण सॅम अल्टमन जे आहे त्यांचं कॅरेक्टर घेऊ आणि सॅम अल्टमनला आपल्याला काहीतरी ॲक्टिंग करायला लावायची आणि सॅम अल्टमन म्हणतायत की Coding Katta एक भारी चॅनल आहे मराठीमध्ये आणि ते तुम्ही वॉच करा असं तो म्हणतोय. ठीक आहे, अल्टमन हे बोलतायत असं आपण इथे टाकूयात. इथे तुम्हाला <clears throat> सेटिंगमध्ये जाऊन त्याचा ॲस्पेक्ट रेशो देखील इथे चूज करता येतो. इथे ओरिएंटेशन जे आहे ते आपण लँडस्केप घेऊ. लँडस्केप फॉर्मॅटमध्ये आपल्याला बनवायची आणि ड्युरेशन इथे 10 सेकंद या ठिकाणी असेल. ठीक आहे, 15 सेकंद पण आपण घेऊ शकतो. मी इथे 15 सेकंद करतो ड्युरेशन आणि ही व्हिडिओ क्रिएट करतो. बघा आता आपली व्हिडिओ इथे क्रिएट व्हायला लागेल. बघा आता तुमची व्हिडिओ जी आहे ती जनरेट होईल आणि या ठिकाणी आपली व्हिडिओ जनरेट झाल्यानंतर आपल्याला ती दिसेल. हे बघा आता आपली व्हिडिओ जी आहे ती तयार झालेली आहे. आपण त्याला प्ले करून बघूयात.
Coding Katta is a very good Marathi YouTube channel, which presenting AI related videos is very good manner. Please watch all videos and support to Mr. Sunil Nikam.
मित्रांनो, तुम्हाला आता डिटेल प्रोसेस लक्षात आली असेल की VPN कसा वापरायचा आणि त्याचबरोबर इन्व्हिटेशन कोड कसा मिळवायचा आणि सोरामध्ये व्हिडिओ कशी तयार करायची. आजची व्हिडिओ जास्त मोठी होऊ नये म्हणून मी Sora 2 मध्ये खूप काही जास्त वर्क केलेलं नाहीये, फक्त Sora 2 पर्यंत तुम्हाला मी आज पोहोचवलंय. अजून एक व्हिडिओ आपण याच्यावर बनवणार आहोत ज्याच्यामध्ये Sora 2 चा उपयोग करून आपण अगदी चांगल्या क्वालिटीच्या व्हिडिओज कशा जनरेट करायच्या, तयार करायच्या हे आपण बघणार आहोत. आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुम्ही मग त्या व्हिडिओला लाईक करून घ्या, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.